त्या दोन पवारांचं आज तरी कोणाला कळणार नाही त्यांच्या मनात काय ते. ते ठाकरे बंधू त्यांची चर्चा चालू आहे. मीडियावाल्यांना आमची सूचना विनंती आहे की आपण मंडळींनी जास्त घाई करू नका. राजकारणामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही. आम्हाला काय फरक नाही आहे. आम्ही आमचं काम करतो, शिंदेसाहेब प्रामाणिक काम करत आहेत आणि आमची युती आहे हे भारतीय जनता पार्टीशी प्युअर युती आहे. हिंदुत्वावरती चालणारे आम्ही दोन्ही पक्ष आहोत, त्यामुळे आमचा काय प्रश्न येत नाही. तो पुढं जाईल, तुम्ही कामच जो करणार नाही तो मागे राहील.
संपूर्ण भारतामध्ये सध्या जर बघितलं तर युद्धजन्य परिस्थिती पाहावयास मिळते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आज पाकिस्तानला सडेतोड जवाब त्या ठिकाणी दिला जातोय. पाकिस्तानने जो काही हल्ला केला आणि भारताच्या शेपटीवर पाय ठेवला असं म्हणतात आणि त्यानंतर देखील भारताची सेना देखील संतापून उठलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या सर्व परिस्थितीवर बोलण्यासाठी महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले आहेत. सर, काय सांगाल, भारत देखील पाकिस्तानला सडेतोड जवाब देतोय, सेना देखील मागे हटत नाही आहे, करारा जवाब देण्याची परिस्थिती या ठिकाणी आहे. कसं बघता या युद्धाकडं? तुम्ही या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास केला.
पहिलं तर मी <clears throat> पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आपले जवान यांचा आम्हाला अभिमान आहे की त्यांनी करारा जवाब <clears throat> ज्या पाकिस्तानला दिलेला आहे की त्यांनी नाहक आमच्या निष्पाप लोकांचा जो काय बळी घेतला त्याला प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं आणि ते पंतप्रधानांनी आणि जवानांनी दिलेलं आहे. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्याप्रमाणे <clears throat> मीडियावाल्यांना आमची सूचना विनंती आहे की आपण मंडळींनी जास्त घाई करू नका. ज्या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आहे तिथे जास्त जवळ जाऊ नका, की जेणेकरून की आज आम्ही पाहतोय की कधी कुठेही काही घडू शकतं आणि त्यावेळेला मीडियावाले त्यामध्ये जास्त पुढे जातात, त्यांनी सबुरीचा थोडा सल्ला घ्यावा अशी आमची विनंती.
महाराष्ट्रामध्ये सोळा ठिकाणी मॉकड्रिल केले आणि मॉकड्रिल म्हणजे ज्या पद्धतीनं एखादा हल्ला होतो किंवा दहशतवाद्यांचा हल्ला होतो त्याला प्रतिकार कसा करावा अशा पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात आलं. उरणमध्ये ते प्रशिक्षण त्या ठिकाणी अभ्यास देखील मॉकड्रिलचा करण्यात आला. कसं बघता हे मॉकड्रिल आपल्याला कशा पद्धतीनं फायदेशीर ठरणार आहे?
मॉकड्रिल चांगली बाब आहे की एक प्रशिक्षणाच्या माध्यमातून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर मग कसं राहावं, कसं वागावं, कसं चालावं, कसं बोलावं हे सगळं त्याच्यामध्ये मॉकड्रिलच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून उरण या ठिकाणी जे काय आपली संस्था जी आहे जी युद्धजन करण्याची, त्याच्यामध्ये हे आम्हाला अत्यंत महत्त्वाचं होतं की आमच्या रायगडवासियांसाठी एक चांगला संदेश आहे आणि त्यासाठी आमच्या शुभेच्छा.
आता आपली मुलाखत सुरू आहे आणि या मुलाखतीदरम्यान आपण बघतोय की जसं असं वाटतंय की जून आणि जुलैचा धुफा तुफान असा धुवाधार पाऊस या ठिकाणी बाहेर कोसळतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडं जे खातं आहे ते फलोत्पादन आहे आणि शेतीच्या संबंधित हे खातं आहे. कोकणामध्ये सध्या आंब्याच्या बागा फळल्या होत्या, फुलल्या होत्या आणि खूप प्रकारची फळं फुलं देखील आता व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना ताकद देणारी होती, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी होती. हा पाऊस कोसळतोय, या अवकाळी पावसाचा जो फटका बसणार बसणार आहे, आपण फलोत्पादन आणि रोजगार मंत्री आहात, राज्य सरकारकडून या मोडलेल्या शेतकऱ्याला कशा पद्धतीची मदत आहे, आंबा बागायतदाराला कशी मदत होईल?
<clears throat> दरवेळेला हे अवची अवकाळी पाऊस, गारा पीठ हे जे काय होते त्याला शासन भरपाई तर देतेच. काही लोकांची विमा योजना आहे, पीक विमा योजना, त्यातून फळझाडाची, या सगळ्या बाबतीत ज्याला जसं जसं आहे तसं तसं त्याला ती मदत दिली जाईल. आणि आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमच्या ह्याच्यामध्ये जे काय ते परवाच आम्ही आढावा घेतला, शेतकऱ्यांसाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल. आणि आता अचानक पाऊस पडला तर गेले दोन दिवस पुढेही काय पडण्याची शक्यता आहे. <clears throat> ज्यांची जशी नुकसान होईल आणि पंचनामा होईल तशी त्यांना भरपाई दिली जाईल.
राज्यामध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी आता सध्या जी राजकीय काही घडामोडी आहेत, आपण तीन वर्ष पाच वर्ष आपण बघतोय की वेगवेगळ्या घडामोडी घडतायत आणि त्या घडामोडीच्या परिस्थितीवर आत्ता जो नव्यानं विषय आलेला आहे समोर तो म्हणजे sharad pawar यांची राष्ट्रवादीचा एक गट आणि ajit pawar यांचा राष्ट्रवादीचा एक गट हे एकत्र येतील आणि सुप्रिया सुळे केंद्रामध्ये मंत्री होतील असे काही चर्चा आहेत. या चर्चांकडे कसं बघता?
<clears throat> राजकारणामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही. <clears throat> त्यासाठी त्या दोन पवारांचं आज तरी कोणाला कळणार नाही त्यांच्या मनात काय ते. परंतु ठीक आहे, मी मागे सांगितलं कदाचित येऊ येऊ पण शकतात एकत्र. आणि ठाकरे बंधू त्यांची चर्चा चालू आहे, आम्हाला काय फरक नाही आहे. आम्ही आमचं काम करतो, शिंदेसाहेब प्रामाणिक काम करत आहेत आणि आमची युती आहे हे भारतीय जनता पार्टीशी प्युअर युती आहे. हिंदुत्वावरती चालणारे आम्ही दोन्ही पक्ष आहोत, त्यामुळे आमचा काय प्रश्न येत नाही,
तुम्ही म्हणताय भारतीय जनता पार्टीबरोबर शिंदे शिवसेनेची प्युअर युती आहे, सुरुवात देखील आपल्या दोन पक्षांनी एकत्र येऊनच झालेली आहे. आता जर आपण बघितलं तर त्यानंतर तुमच्या या युतीमध्ये अजित पवारांचा गट सामील झाला आणि मग अनेक काही प्रसंग या ठिकाणी झाले, संघर्षाची स्थिती राज्यात निर्माण झाली. भविष्यात हा राष्ट्रवादीचा एक sharad पवारांचा गट अजून त्याच्यात सामील झाल्यानंतर पुन्हा एकदा अजित पवारांची ताकद आणि राष्ट्रवादीची ताकद वाढेल आणि शिंदे शिवसेनेला फटका बसेल असं वाटतंय?
अजिबात नाही. आम्ही काम करणारे मंडे आहोत. जो काम करल तो पुढं जाईल, तुम्ही कामच जो करणार नाही तो मागे राहील. त्यामुळे त्याची एवढी काळजी करायचं कारण नाही आहे आणि आमचे शिंदेसाहेब सक्षम आहेत.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे, ज्या पद्धतीनं ठाकरे बंधू आहेत ते एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, मध्ये आपण मीडियाला आपण पाहिलं की जोरात ठाकरे बंधू एकत्र येण्याची त्या ठिकाणी नियोजन देखील होतं आहे, गुप्त बैठका देखील होत असल्याचं म्हटलं जात आहे. अनेकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. महायुतीतले devendra fadanvis असतील त्यांनी देखील त्याला सांगितलेलं आहे की जर ते एकत्र आले तर आनंद आहे. कसं बघता याकडे? ते एकत्र आल्यानंतर ठाकरे ब्रँडिंग महाराष्ट्रामध्ये कसं चालेल आणि शिंदे शिवसेनेला काही फटका बसेल, कसं बघता?
पहिला तर मुद्दा आम्हाला शिंदे सरकार, शिंदे साहेबांना, आमच्या शिवसेनेला काही फटका बसण्याचं कारण नाही, कारण एवढं चांगलं अप्रतिम काम केलेलं आहे शिंदे साहेबांनी, त्यामुळे ते दोघांना अजून तिघे जरी आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही आमचं काम करत राहू आणि आमचे अलायन्सच प्युअर हिंदुत्ववाद्यावरती आहे, भारतीय जनता पार्टी आणि आमची शिवसेना.
मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचं उद्घाटन राज्यभरामध्ये झाले, त्या त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी ते उद्घाटन केलं. रायगडचं जे मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, aditi tatkare यांच्या हस्ते उद्घाटन झालं, ध्वजारोहण त्यांच्या हस्ते झालं. पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाहीये, कसं बघता याकडे? पालकमंत्री व्हाल तुम्ही?
जवळजवळ निश्चित होत आलेलं आहे आणि ठीक आहे ना. शेवटी आमचे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा यावरती चर्चा चालू आहे, काय नाही काहीतरी तोडगा निघल आणि ते पालकमंत्रीपद आपल्याकडे येईल अशी आम्हाला खात्री आहे.